नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. एकवीरादेवी मंदिर परिसरात वटसावित्री पौर्णिमा महिलांकडून करण्यात आली साजरा. धुळे शहरातील आई एकवीरादेवी मंदिर परिसरात महिलांनी मोठ्या उत्साहात वटसावित्री पौर्णिमा साजरा केली. दरम्यान पतीच्या दीर्घायुष्यासाठी सावित्रीने केलेल्या त्यागाचे स्मरण करत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि जगाच्या कल्याणासाठी वडाच्या वृक्षाची विधिवत पूजा महिलांनी केली. वटसावित्री पौर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण असून पत्नी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी साजरा करते. या दिवशी सावित्रीने यमराजाकडून आपल्या पती सत्यवानाचे प्राण परत आणले अशी आख्यायिका आहे. याच धर्तीवर धुळे शहरातील आई एकवीरादेवी मंदिर परिसरातील महिलांनी आपल्या पती प्रती असलेली निष्ठा आणि आदर व्यक्त करत ज्याप्रमाणे सावित्रीने व्रत करून आपल्या पतीचे प्राण परत आणले, त्याचप्रमाणे आमच्या पतींना देखील दीर्घायुष्य लाभो, सात जन्म हाच पती मिळो आणि जगाचे कल्याण हो अशी मनोकामना यावेळी महिलांनी व्यक्त केली.
आम्ही आज वटपौर्णिमा या निमित्ताने ते वडाच्या झाडावर पूजा करण्यासाठी आलेलो. सर्व माता भगिना भगिनी महिला मंडळी हे सगळं जमलेलं आहोत. आता हा जो व्रत करतात ते अनेक वर्षापासूनची परंपरा असल्यामुळे सर्व महिला ही पूजा करतात. आपल्या आयुष्यातील जो ब- जोडीदार असतो तो हाच नवरा आपल्याला सात जन्म मिळावा किंवा या यापुढीलही जन्म मिळावा यासाठी हे व्रत करतात. आणि या दिवसात जसे ज्याप्रमाणे सती सावित्रीने सत्यवान राजाचे प्राण मागविले, जिवंत केले, त्याप्रमाणे त्यासाठीच हे व्रत करतात. त्याप्रमाणे आपल्या नवऱ्याचं दीर्घायुष्य वाढावं, त्याला चांगलं आरोग्य, आपल्या घरात चांगले स प्रगती हो, सगळ्यांची इडापिडा जावं, त्यासाठी हे व्रत करतात. काय.